मित्रांनो नमस्कार. निसर्गाकडे चला या उपक्रमांतर्गत आपण आज क्रांतिसिंह नाना पाटील स्मृतीस्थळ कुंडल या ठिकाणी आलो आहोत. वसंतोत्सव नुकताच सुरू झालेला आहे. नवीन अ, झाडाला पालवी फुटलेली आहे आणि आपण अ, हा एक सामाजिक संदेश घेऊन आपण ही सायकल राईड काढलेली आहे. आणि या ठिकाणी आपल्या पाठीमाग पाहताय बरेच सायकलिस्ट दिग्गज असे या ठिकाणी सामाजिक कार्यामध्ये, सायकलिंग क्षेत्रामध्ये असलेले आहेत. हिम्मतराव मलमे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर हिम्मतराव मलमे सरांनी खूप सामाजिक काम केलेलं आहे. अ, त्यांच्या अ, मला वाटते ग्रंथालय आहे एक, हा शिवाई प्रबोधन अ, हा वाचनालय आहे. त्याच्या माध्यमातून त्यांनी सायकलिंग आणि सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. अ, त्यांचं याबद्दल काय मत आहे आपण थोडक्यात जाणून घेऊया.
नमस्कार. आज सोळा मार्च आणि अर्थातच काल पंधरा मार्च, जे सध्या व्हिडिओ बनवत आहेत आणि ज्यांचं सोशल मीडियावरती प्रभुत्व आहे असे आम्हा सर्वांचे आदरणीय नवनाथ कदम सर यांचा काल वाढदिवस होता आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी विटा ते कुंडल अशा प्रकारची एक निसर्गाकडे चला ही सायकल रॅली किंवा सायकल राईड आयोजित केलेली आहे. आणि सध्या महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरामध्ये ज्यांचं नाव घ्यावं ते क्रांतिसिंह नाना पाटील, थोर क्रांतिकारक, त्यांचं स्मृतीस्थळ कुंडल. कुंडल ही एक क्रांतीभूमी म्हणून ओळखली जाणारी संपूर्ण देशाला ओळख आहे. आणि त्या ठिकाणी मित्रो आम्ही सध्या या ठिकाणी आहोत. आणि जसं त्यांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडून देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये क्रांतिकारी भूमिका वटवली, ते क्रांतिसिंह नाना पाटील आणि त्याचबरोबर या कुंडल नगरीचे सुपुत्र, त्याचबरोबर एक स्वातंत्र्य सैनिक आदरणीय जी डी बापू लाड आणि त्याचबरोबर कॅप्टन रामभाऊ असतील किंवा त्यांची संपूर्ण टीम असो, देशासाठी ज्यांनी आपलं प्राणार्पण त्या ठिकाणी देऊन देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये फार मोठी भूमिका बजावली, अशा क्रांती नगरीमध्ये या ठिकाणी सध्या आम्ही आहोत. सर्वप्रथम या विभूतींना आम्हा सर्व सायकलिस्टच्या वतीनं क्रांतिकारी विनम्र अभिवादन आणि आजचे खरे सत्कार मूर्ती आदरणीय नवनाथ कदम सर यांना वाढदिवसाच्या खूप खूप त्यांना निरोगी, आरोग्यदायी, आनंदी अशा शुभेच्छा आम्हा सर्व पलूस सायकलिस्ट क्लब आणि त्याचबरोबर शिवाई प्रबोधन वाचनालय आणि सर्व सायकल प्रेमी आणि त्याचबरोबर पर्यावरण प्रेमी सर्व सायकलिस्टच्या माध्यमातून त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा. वाचन संस्कृती वाढवूया, नवनवीन सुसंस्कार रुजवूया, सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. कारण पर्यावरणाचं रक्षण म्हणजेच जीवसृष्टीचं रक्षण. हा उदात्त हेतू घेऊन आम्ही आदरणीय सचिन दादा असतील किंवा प्रवीण भाऊ, आमचे मडके सर, त्यानंतर या ठिकाणी आमचा छोटा केतन ज्याला आम्ही म्हणतो केतन साबळे आहेत आणि आमचे पलूस सायकलिस्ट टीम या माध्यमातून या अशा उपक्रमामध्ये नेहमीच अग्रेसर असते आणि त्याच्यात भरीत भर म्हणून या ठिकाणी आमचे या सायकलिंग मधले मार्गदर्शक म्हणून जे सर्वांना खूप छान पद्धतीचं मार्गदर्शन करीत असतात ते प्रवीण कुमार शिंदे सर असतील, त्यांचा चिरंजीव जो नुसताच आता राज्याला जाऊन आलेला आहे, सायकलिंगच्या माध्यमातून स्टेटला तो खेळून आलेला आहे, राजवर्धन राजवर्धन शिंदे, त्याचबरोबर त्यांची कन्या पण या ठिकाणी आहे, कुठे गेली <laughs> कन्या सुद्धा आहे आणि त्यांच्यासोबत आलेली सर्वच टीम, मला आता काही जणांचं नाव परिचित नाही, जाधव सर आहेत, त्याचबरोबर
राजवर्धन
गजानन गाडगे माजी सैनिक
आणि उपाळीवरून आलेले एक्स आर्मी मॅन आहेत गजानन घाडगे, असे सर्व मंडळी या ठिकाणी आहेत.
गाडगे.
तर या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांच्या सरांच्या वाढदिवसांच्या निमित्तानं एक पुस्तक भेट देऊन त्यांना शुभेच्छा देतो आहे आणि या निमित्तानं त्यांचा उदंड निरोगी आरोग्य त्यांना लाभो आणि असंच आपलं जे काही राईड आहेत त्या राईड मध्ये आपण सहभागी होत राहून संस्कारक्षम मुलांच्या पर्यंत किंवा संस्कारक्षम पिढीपर्यंत कशा पद्धतीने हा इव्हेंट जाईल आणि प्रत्येकाला कसं निरोगी आरोग्य लाभेल या पद्धतीचं आपण अपेक्षा ठेवूया. सरांना सर्वांच्या आम्हा सर्वांच्या वतीनं खूप खूप वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
धन्यवाद.
तुम जिओ हजार साल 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 के दिन हो पचास हजार.
धन्यवाद.
Happy birthday.
धन्यवाद. आज या ठिकाणी आपण अ, पलूस सायकलिंग क्लब आणि Cyclosports इंडोरन्स विटा मधील सर्व सायकलिस्ट आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं तर हे स्मृतीस्थळ सगळ्यांसाठी प्रेरणादायी आहे. ज्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं त्याचे खरे हे आधारस्तंभ आहेत आणि त्यांच्या समोर आपण हा छोटासा कार्यक्रम घेतोय. अ, निसर्गामध्ये बदल होतोय. वसंत ऋतूचं आगमन चौदा तारखेलाच झालेलं आहे. पंधरा तारखेपासून आपण नवीन ऋतूमध्ये आलेलो आहोत आणि आपण पुन्हा एकदा निसर्गाकडे चला हा संदेश आपण देण्यासाठी हा सामाजिक संदेश घेऊन आपण चाललेलो आहोत. खरं तर आरोग्याचा संदेश प्रत्येकानं पाळला पाहिजे, त्याची प्रेरणा घेतली पाहिजे, कारण आता त्याची आवश्यकता आहे. आणि त्याच्यातला सर्वात उत्तम व्यायाम प्रकार म्हणजे सायकलिंग आणि आपण ह्या सायकलिंग क्षेत्रामध्येच हे सर्वजण कार्य करत आहोत. खरं तर या ठिकाणी माझं फक्त एक वाढदिवसाचं निमित्त होतं, मात्र आपण सगळे एकत्र यावं आणि कुठंतरी आपण थोडंसं भेटावं हा उद्देश होता. सर्वजण या ठिकाणी आले, त्याबद्दल मी पलूस सायकलिंग क्लब आणि विट्यातले सगळे सायकलिंग क्लबमधले जे सदस्य आहेत त्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.